नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण आळूच्या वड्या न शिजवता न तळता कुरकुरीतही बनवायच्या आहेत आणि आतून मऊ लुसलुशीतही करायच्या आहेत. त्यासाठी इथे मी आळूची पाने घेतलेली आहेत. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. वडी बनवण्यासाठी आपल्याला सर्वात आधी मसाला बनवायला लागणार आहे. त्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 गड्डी लसूण सोलून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला तिखटानुसार म्हणजे आवडीनुसार कमी जास्त प्रमाणामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. आता यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहे, चवीनुसार मीठ. आता आपण यामध्येच 1 छोटा चमचा हळदी घालून घेणार आहोत आणि 1 चमचा धनेपूड. हे मिश्रण आपण छान असं बिन पाणी घालता मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. इथे आपण आता याची पेस्ट करून घेऊयात. तुम्ही बघा, अशा पद्धतीने मिक्सरवर फिरवून मी याची बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपला वडीसाठी बनवणारा मसाला तयार झालेला आहे. आता आपण याचं बॅटर बनवूयात. वडी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आळूच्या वड्या बनवताना इथे मी अर्धी वाटी ज्वारीचे पीठ वापरणार आहे. ज्वारीचे पीठ घातल्यामुळे या वडीची चव वेगळीच लागते आणि खाताना कुरकुरीतही लागते. अशा पद्धतीने इथे मी 1 वाटी बेसन पिठासाठी अर्धी वाटी ज्वारीचे पीठ घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मगाशी मिक्सरमध्ये घालून लसूण, मिरची, जिरे, मीठ, हळद, धनेपूड याची पेस्ट केली होती, ती आपल्याला या बॅटरमध्ये घालून घ्यायची आहे. आता यामध्ये अर्धा चमचा खाण्याचं तेलही आपल्याला घालून घ्यायचं आहे. खाण्याचं तेल पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. आता यामध्ये हातावरती बारीक करून आपल्याला ओवा घालून घ्यायचा आहे. इथे मी 1 छोटा चमचा ओवा हातावरती बारीक करून घालून घेतलेला आहे. ही वडी कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये आता 1.5 चमचा तांदळाचं पीठ घालून घेऊया. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडी कुरकुरीत व्हायला मदत होईल. आता हे मिश्रण आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याची घट्टसर आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. ज्या प्रमाणात या पिठाला पाणी लागेल असंच आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे. सुरुवातीला आपण हे बॅटर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मसाल्याचं पाणी हे यामध्ये घालून घेऊयात आणि याचं बॅटर छान असं मळून घेऊयात. इथे मला हे बॅटर बनवण्यासाठी 1 कप पाणी लागलेलं आहे, म्हणजेच 1 वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीच्या पिठासाठी इथे 1 कप पाणी मला लागलेलं आहे. आता आपलं बॅटर छान असं तयार झालेलं आहे. आळूची पानेही स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. आता आपण आळूच्या वड्या बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक ताट घेतलेलं आहे. या ताटामध्ये आळूचं पान आपल्याला पालथं घालायचं आहे, म्हणजेच त्याची मागची बाजू वरती घ्यायची आहे आणि यावरती अशा पद्धतीने आपण मगाशी जे बॅटर तयार केलं होतं बेसन पिठाचं ते अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. पूर्ण पानाला आपल्याला हे बॅटर छान असं लावून घ्यायचं आहे.
आपलं बॅटर या पानाला छान असं लावून झालेलं आहे. आता आपण या पानाचा रोल करून घेऊयात. याची वडी खाताना खूपच कुरकुरीत आणि टेस्टी लागणारी वडी आहे. अशा पद्धतीने पूर्ण पानाचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहिलं असेल इथे मी एकाच पानाचा वापर करून हे बॅटर या पानाला अशा पद्धतीने लावून घेतलेलं आहे आणि याचा रोल करून घेतलेला आहे. सर्व पानांचा मी अशाच पद्धतीने रोल तयार करून घेतलेला आहे. आता आपण याच्या वड्या पॅनमध्ये भाजून घेऊयात. इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये 1 चमचा तेल घालून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला 1 चमचा तेल यामध्ये घालून घ्यायचं आहे. तेल छान असं गरम झालं की यामध्ये हे अळूच्या पानाचे तयार केलेले रोल आपल्याला या तेलामध्ये अशा पद्धतीने सोडून घ्यायचे आहेत. एका पॅनमध्ये जेवढे रोल आपल्याला ठेवता येतील तेवढे यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. इथे मी 5 रोल यामध्ये ठेवून घेतलेले आहेत, म्हणजे अळूची पानाचे रोल यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. आता आपण यावरती झाकण लावून घेऊयात आणि हे रोल आपण असेच शिजण्यासाठी ठेवून देऊयात. अगदी झटपट होणारी आणि चवीला उत्तम लागणारी अशी ही वडी तयार होणार आहे. आता आपण 2 मिनिट झालेले आहेत. यावरचं झाकण काढून ही वडी दुसऱ्या बाजूनेही छान भाजली जावी यासाठी पलटून घेऊयात. तुम्ही बघा, एक बाजू छान अशी याची भाजली गेलेली आहे. अशीच आपण दुसरी बाजूही भाजून घेऊयात. पूर्ण वड्या मी पलटवून घेतलेल्या आहेत आणि तव्यातील आहे या तेलामध्येच ह्या वड्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. आता यावरती झाकण ठेवून देऊयात आणि पुन्हा 2 मिनिट मंद गॅसवरती आपल्याला या वड्या भाजून घ्यायच्या आहेत. पुन्हा एकदा झाकण उघडून आपण ह्या वड्या छान अशा पलटवून घेऊयात. तुम्ही पहा, अगदी क्रिस्पी अशी ही वडी तयार झालेली आहे. मंद गॅस केल्यामुळे वडी क्रिस्पीही तयार होते आणि आतपर्यंत शिजलीही जाते. आता ह्या वड्या आपण आहे या तेलामध्येच पुन्हा एकदा गुळून घेऊयात आणि छान अशा भाजून घेऊयात. पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजेच भाजून घ्यायच्या आहेत. आता ह्या वड्या पूर्णपणे शिजल्या गेल्या आहेत आणि तळल्याही गेलेल्या आहेत. आपण आता या बाजूला काढून घेऊयात. याला रंग खूप छान आलेला आहे. अशा पद्धतीने वडी बनवली तर कमी तेलामध्ये ही वडी तयार होते, कुरकुरीत होते आणि आतपर्यंत छान अशी शिजलीही जाते. चवीला तर खूपच छान ही वडी लागते. आता आपण राहिलेल्या वड्याही याच तेलामध्ये पॅनमध्ये भाजून घेऊयात. तुम्ही बघा, अगदी दिसायला छान अशा या वड्या तयार होतात आणि झटपटही होतात. ही वडी आपण बाजूला काढून घेऊयात. इथे मी 1 चमचाच तेल वापरलेलं होतं. यामध्ये सर्व वड्या आपण भाजून घेतलेल्या आहेत, तरी आपलं यामध्ये एवढं तेल शिल्लक राहिलेलं आहे. म्हणजे आपल्याला सर्व तेल मिळून अर्धा चमचा तेल आपल्याला या वड्या बनवण्यासाठी लागलेलं आहे. म्हणजेच आपल्याला एक ताट भरून वड्या बनवण्यासाठी अर्धा चमचा तेल वापरले गेलेलं आहे. तुम्ही बघा, दिसताना तर खूपच छान ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला मी एक वडी तोडूनही दाखवते. छान अशी आतपर्यंत शिजली गेलेली आहे की नाही ते पहा तुम्ही. तुम्ही बघा, छान अशी आतपर्यंत ही वडी शिजली गेलेली आहे. याला लेअर खूप छान असे सुटलेले आहेत आणि वडी छान अशी तुटतही आहे न चिटकता, म्हणजे ही वडी आतपर्यंत पूर्णपणे शिजली गेलेली आहे. अशा पद्धतीने वडी बनवली तर कमी वेळामध्ये ही वडी तयार होते आणि कमी तेलामध्ये ही कुरकुरीत खायला मिळते. इथे आपण झाकण ठेवून मधून अधून ही वडी शिजवत होतो, त्यामुळे आतपर्यंत छान अशी वडी शिजली गेलेली आहे. चवीला छान अशी लागणारी वडी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.